आली आता उधळली. इकडे येई ना ती. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. टाकीत आलो होतो बघायला पाणी किती राहिलंय, मोटर चालू करायची भरायचंय. मस्त याच्या खाली एवढ्याच दोन रिंग आहेत अजून, म्हणजे पाणी भरपूर आहे. ऊन पडलंय सकाळ सकाळी, आता हळूहळू उतरतो भाऊ. हे इथं शिडी अशी, हे चिंचेच झाडावर जायला आहे ना, ही शिडी घेत असतो आम्ही. आता हे वापसा बिपसा होत आला, हे सोयाबीन आहे ना काढून टाकावं लागेल पहिलं मस्तपैकी. यावेळेसच्या कपाशीला आहे ना हाईट जास्त झाली, नाही तर मागच्या वेळेसची अशी एवढीच होती. यावेळेसच्या कपाशीला हाईटच जास्त झाली, जास्त पाणी भेटलं ना त्याच्यामुळं. तिला फक्त आता टॉनिकचे फवारे मारावं लागतील आणि याला बी मारायचे बरं फवारे. मावा बिवा तर काही दिसत नाही याच्यावर, हे सगळी क्लिअर दिसती, मावा बिवा तर नाही आहे काही, शेंडे बिंडे सगळे क्लिअर आहेत. कोंबड्या बाट इकडं आता यावंच नाही बाबा, कोंबड्या नुसते उड्या मारितात मला बघू. हे बघ आजीन दिलंय काहीतरी भेटून आता. अरे मला चालून दे, आजीन सगळं पेटून दिलंय. हे टाकळा बिकळा जे आणतात ना ते सगळं पेटून दिलंय आता. त्याच्या आग पसराव नाही म्हणून इथं थांबलोय. पसरली तर हे इकडे सरपण आहे आपलं, नाही तर सगळं पेटून जायचं. गौरी, अय गौरी, काय ग नाकाल काय, नाकाल काय? हम्म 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 सकाळ सकाळ आजीला मारलं तू? हा हा सकाळ सकाळ गायीने काय केलं, त्या मोठी शेळी ना, तुम्हाला म्हणलं ना काल, त्या शेळीला ती मारीत असती, तिने गायीने त्या मोठ्या शेळीला मारलं, मोठी शेळी डायरेक्ट आजीच्या अंगावर, आजीला मारण्याचा पत्रा लागलाय असं इथं. मोठी शेळीला येडी आहे, मोठी शेळी या कार्डनला मारी ती, गाय मग मोठ्या शेळीला मारी ती, असा विषय. लय दूर सोडलाय गाडी. इथं तर सगळं साफ करून टाकलं, हे सगळे झाडं बिडं आहे ना सगळे कापून टाकले. इकडून लय भीती वाटती. लोक काय करतात, इकडून येतात, इथं कुत्र्याची पिल्ल सोडून देतात काय, इकडे वळून काहीतरी टाकते. लोकांचं काय भो, लोक काही टाकी देत काही पण. ते बघा ते फुलाचा सडा आता काय हो, आजीन टाकलंय थोडं, चाललंय गौरीचं आता आणायचं काम. एक चिंच आहे, ही चिंच लय गोड आहे, ही चिंच लय गोड आहे.
हा ही लाल नाही, आजीच तिथं आहे ना, तिथं आहे ती चिंच. ती लय लाल आहे, गोड आहे. तोंड धुतलंय पण डोळ्यात काय गेलं काय माहिती भाऊ. तोंड धुतला धुता धुता कोंबड्याला देतो इकडे सोडून दे, फुलं तरी खात्यात. चला रे, चला इकडं हे बघ हे. आता 5 मिनिटात सगळे फुलं खतम करून टाकते, पण मला कोंड्याच्या वेळेला मरणाचे ताण देते. इकडच्या कोंबड्याला अजून सुचाना भाऊ. त्या काय करतात, हे इथं आहे ना विष्ठा करून ठेवतात या इथं. मग इथून माणसाला जायचं यायचं असं, त्याच्यामुळं सोडित नाही मी इथं. पण ते लय दिवस झाले नव्हते सोडल्या. मग इकडे किडे बिडे झाले होते पाण्याने, आता सगळे आणते ना आजच्या दिवसात. मग उद्यापासून परत आत थोडी बाजरी आणतो त्यांना फेकीत. आता अशी ना लांब लांब टाकतो तुटक, तेव्हा तिकडे बकऱ्या चालू झाल्या खायला. बघा बकऱ्या कशा येचू येचू खातात, एक एक दाणा येचू येचू खाते. त्यांना तिकडं आणा. होय तिकडे. त्यांना तिकडं टाकलंय गप गप खायचं, तर इकडं पळाल्यात. आपल्याला एखादी चुलीवरची तरी भाजी करा, मटण डायरेक्ट. ओके, चूल पेटली आता. ते तिकडे ध्यान द्या बरं का आजी, तिकडे सगळं पेटल त्या तिकडं. आता आजीच मोबाईल झालाय नीट, फक्त आता इथं आहे ना पिक्सल त्याची डेट झाले आणि इथं एक रेष पडली पांढरी, अशी नाही इथं दिसते ती पांढरी रेष, असा विषय. चला आता आवरतो, आंघोळ बिंघोळ करतो. ती बाजरी बी आणायची, बाजरीचे पाच रेटच म्हणतात ना आजी त्याला, पाच रेटच म्हणतात ना, सरमड म्हणतात. मी पाच रट पाच रट आवडतोय त्याला. ते बी आणायचं होतं पण आजी म्हणतात खात नाही ते, दात आंबत आहेत त्याच्यामुळे ते दुर्लक्ष करतात त्याच्याकडं. चल जाऊन द्या आता, पुरतं एवढं आहे इथं, इथं एवढं आहे, देऊ थोड्या वेळाने टाकून.
झालं.
इथं काशी फळ भोपळे येत नाही, काशी फळ भोपळे आजीने लावलेत. आजी म्हणतात जळू राहिलेत ते, तर कसे जळत आहेत बाबा?
करायचं ते. आता येते नाही ना ते
ते पाण्याने होतात काय तसं? मग कुठं जळलं?
एवढं मोठं आलंय ते हे बी जळलं.
हा जळलं, मुंग्या आहेत त्याच्यावर.
नाही आज
कुठं आहे, कुठं जळलं मग?
चांगलं. हे इथलचे दोन चार जळले.
तिथं जायला भीती वाटते रे बाबा.
हा ना, उचलत होते.
फुलं आहेत
फुलं येत.
ते काटे काय आहे त्याचे?
इथं बघितलं होतं मी त्या दिवशी, मला विचारता येणार तुझ्या पुढं बघते त्या पाण्याचा.
हा तिथं आहे गाडी एक एवढं आहे. हा तो काही इथं जायला वाटत भीती, तिथं झालंय मारण्याचं गच. पण आता
हे शिंगट घातल्याचं आहे आणि ते चुकते
हे काय फुलं आलेत ना, मग हे फुलं आले म्हणजे येणारच ना. त्या ग तिथं आहेत.
चक्की.
हे आता गवत आणून टाकलं. हे दोन टाबर माझ्या पशीच आहेत भाऊ. आता गवत आणून टाकलंय. आजीन तिकडे काढून ठेवलं होतं, काँग्रेस काढायला गेल्या त्या कपाशीतला आजी. बाबा गेलेत गाय घेऊन तिकडं. आता दोघं तिकडे होते म्हणून कोंबड्या कोंडल्या होत्या, त्या आत्ता सोडल्यात. बरं झालं ती झंझट गेली भाऊ तिकडे हे करायची. तसं काय नाही बरं का, पण बाजरी हे केली का त्याला काय पळत आत, पण एक दोन रास त्याला लय पळावं लागत असतं हे करून. आले गाय घेऊन बाबा. चल का चल, इकडं इकडं इकडे ये, तिकडं नाही ये बाई, ती गेली तिकडं. चल चल पाय इकडं इकडं बाई, चल इकडं इकडं जायचं इकडं. आवरत नाही कोणाला लवकर. धरली आता बाबांनी. बाबांनी डोक्याला काय पीस लावला काय? आली आली, ये ये इकडे ये. आली आता उधळली. बघा बाबा बाबा, आता बहीण गवत खाई सगळे झाकलेले. काय ग गौरे, हा इकडे येऊन उभा राहिले सगळे. अवघड आहे. सगळे एक इकडे गेले बघा. ती येता येईल, तिला शांत करावं लागेल, नाही तर सगळ्याला उधळीन. काय झालं? येता आईला इकडे येते का आहे बाई? चल येता येता येता. खाल्लंय म्हणून उड्या मारी ती काय ग? ए बाई इकडे चल गौरे, चल गौरी, चल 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 चल, शांत होय, शांत शांत होय, शांत होय. काय झालं तुला? हा काय झालं तुला? काय झालं? काय झालं? शांत होय का ग? ए शांत नाही वाचतायत का? ते घाबरले ना सगळे. हा
चल ते गवत काय, चल चल ते गवत काय. हाय पळू नको लगेच, लगेच नको पळू. येत आहे येत आहे. अरे हिला काय, ही मजा करीत असते सगळ्याची जाता. पळतो पळतो, व्हिडिओच काढ तुम्ही. पळ काय. हा आता नाही पळणार, आता नाही पळायचं का? आता नाही पळायचं, आता नाही पळायचं का काय? हा झालं पळून, गरम झाली ना आता उन्हात. ओचिड बिचिड आहेत का गौरी? का ग असं चोडावं लागेल ना तिला थोड्या वेळ, नाही ते ना परत उधाळायला चालू. हा हा शिंग नको मारू मला, शिंग नको मारू. शिंग शिंग मारी ती, शिंग मारते, शिंग मारते, फटके खायचे तुला. ए शिंग मारते का, फटके खायचे तुला? ए
आता नाही करायची अडेवाणी, आहे का नाही? आता नाही करायची अडेवाणी. काय काय मोबाईल घे कोण <laughs> घे का मोबाईल. आईला तू एक कुठं आहे भो, कशी भेटली? सगळा कलर उतरवतो हिच्या शिंगाचा. जा पळ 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 पळ, चल भागो. झालं, दमून झाली, दमली आता. आता नसती पळत,
आता दमली, आता नसती पळत, आता खायचं. आता काल जे औषध टाकलं होतं ना आपण मच्छरला, तिथून धूर बी केला होता, एक पण मच्छर नाही चावला. आता गौरीच्या तिकडे धूर करतो, त्या तिकडं तिकडं धूर केला ना त्यांना बी नाही चावायचं. आली लाईट, तिचीच वाट बघत होतो मी. आता गोल्यासोबत खेळायचं ऐक नाही गोल्या? हा गोल्याला मग मच्छी खायची, मच्छी आहे ना गोल्या, मच्छी खायची, मासे खायचे ना. हा उठून बस, तुला कळत का नाही, कळत का नाही? कुठं चाललं इकडे <laughs> गेलं. त्याला मला तरी काय झालंय भो, दोन दोन दिवसाला खोकला आणि सर्दी ताप येतोय भो. आजीने दुपारी केले होते वडे, इथं राहिले तसेच 2 वडे आहेत. पाव बिव नव्हते भो, चपाती बरोबर खाल्लेच. पाववाला सकाळी थांबलाच नाही, गेला पळून. अगं पडलं ऊन आता, आबळ आहे बरं का, बाकी चारी बाजूने आबळ आहे आणि थोड्याच जागेने ऊन नाही, त्याच्यामुळं लिंबात झाड लगेच चमकायला लागलं आपले. ते पिवळे पिवळे लिंब घेतो काढून, नाही तर पडते आणि खाली खराब होते. अयो काट येत रे बाबा. कारले केले ना आजीनी, आजी लिंबू लागतात कारल्याला, एवढे मोठे आहेत. <laughs> हे ना पडून खाली हे ना असे होते, असे खराब होतात. मग त्यापेक्षा तोडलेले बरे, फ्रीजमध्ये का ठेवणं व्हायना. आता नाही, आता हिरवे हिरवे दिसू राहिलेत. हिरवे पिकू दे. कोणाच तरी आलंय घोड, कोणाचं आहे काय माहिती बाबा. अ इकडे येई ना ते. हो इकडे खाली उतरन. नाही नाही गेलं. कोणाचं आहे ते? लोकलच आपले जाणार सांभाळता येत नाही का काय काय माहिती बाबा. घोडं येतं काय, गाय येते काय, म्हैस येते काय, सगळं इथं सडकाला पळत येत. एखादं धडकलं बिडकलं आपले. अहो घोडा आलं होतं. हा ते तांबडं आलं तर तांबडं कोणाचं आहे? ते गेलं ते हरिभाऊन तिकडं आणलं. कोणाचं आहे ते? तिकडचं आहे होय. ऊस काढायचं मशीन. पाऊस चालू. <laughs> मग आभळ आलं. इथं आभळ नव्हतं आता, मरणाचं आभळ आलंय आता. काय बाबा बाबा, लाईट जाईन भाऊ आता.